मित्रांनो नमस्कार. अ, प्रश्न आहे ASO दोन हजार तेराला विचारलेला प्रश्न आहे. आता याच्यामध्ये हा प्रश्न वयवारीवरच आहे आणि वयवारीवरती प्रश्न आला की तुम्हाला सांगितलं होतं की गुणोत्तराचा आधार घेऊन प्रश्नाची उत्तरं द्यायची. आता याच्यामध्ये अगोदर प्रश्न वाचा, त्यांची म्हणजे दोघांची आजची वय काढायची आणि त्यांचं आजचं प्रमाण एक आहे. याच्यामध्ये आजचं प्रमाण त्यांचं असं आहे आणि अरे पाच वर्षापूर्वीचं एक प्रमाण आहे, पण वय आजची असल्यामुळं आजच्या प्रमाणाचा आधार आपण घेऊया. आता वडिलांचं प्रमाण किती आहे इथं? आजचं सात आहे. मग इथं सातने कुठे कुठे भाग जातो? इथं सातने कुठे कुठे भाग भाग जातो का? इथं चाळीसला जात नाही, म्हणजे हे आपलं पर्याय नसणार आहे. इथं भाग जातो हे उत्तर येऊ शकतं, इथं भाग जातो हे उत्तर येऊ शकतं, चाळीसला सातने भाग जात नाही हे उत्तर आपलं येऊ शकणार नाही. आता फक्त वडिलाच्या प्रमाणात आपण उत्तर देऊ शकत नाही. मग आपण काय करू लक्षात ठेवा, मुलांचं जे प्रमाण आहे, मुलाचं जे प्रमाण आहे त्याचा आधार घेऊन आपण याच्यातला एक पर्याय कट करूया. आता दोन ने उरलेल्या पर्यायामध्ये कुठे भाग जातो रे? इथं दहाला जातो, पण या पाचला जात नाहीये, म्हणून हा पर्याय आता कटतो. फायनल उत्तर आपलं काय असणार आहे? त्यांची वय वडील पस्तीस वर्षाचे आणि मुलगा दहा वर्षाचा, हेच आपलं फायनल उत्तर असणार आहे. अशा शॉर्ट ट्रिक्स आणि एलिमिनेशन मेथडसाठी आपली सातशे नव्याण्णवची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.